प्रोफेसर कॉलनी चौक परिसरात असलेल्या कलाश्री आर्ट अकॅडमीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन चिंतामणी आर्ट गॅलरीचे संस्थापक तथा उद्योगपती चिन्मय सुकथनकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन नागरिकांना पाहण्यासाठी खुलं राहणार आहे.
कलेची परंपरा आपल्या भारत देशात अगदी प्राचीन काळापासून आहे. चित्रकला व हस्तकलेमुळे आपल्या भारत देशाची जगाच्या पाठीवर एक वेगळी ओळख आहे. असंख्य कलाकारांनी आपले कलागुण सादर करून समाजापुढे कलेचे अनेक उदाहरणे दिली आहेत. कलेचा हाच वारसा पुढे नेण्यासाठी अशोकाज आर्ट गॅलरीच्या माध्यमातून प्राध्यापक अशोक डोळसे व सौ हर्षदा अशोक डोळसे हे मागील अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. शहरातील विद्यार्थ्यांना चित्रकला व हस्तकला या क्षेत्रात घडवण्यासाठी अशोक डोळसे व हर्षदा डोळसे हे प्रयत्न करीत आहेत व डोळसे यांच्या या प्रयत्नाला विद्यार्थीही तितकाच प्रतिसाद देत आहे. अशोका आर्ट गॅलरी संचलित कलाश्री आर्ट अकादमीमध्ये कलेचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातनं मागील तीन वर्षांपासून भव्य चित्रकला प्रदर्शनाचं आयोजन केलं जात आहे. यंदाच्या चित्र प्रदर्शनामध्ये कलाश्री अकादमीच्या बारा विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आकर्षक चित्रे या प्रदर्शनात मांडण्यात आली आहे. चिंतामणी आर्ट गॅलरीचे संस्थापक तथा उद्योजक चिन्मय सुकथनकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी स्नेहालयचे संजय गुगळे, समर्थ विद्या मंदिरचे chairman D R Kulkarni, doctor Gajanan Kashid, advocate Shivaji Karale, Shri Samarth Vidya मंदिराच्या मुख्याध्यापिका संध्या कुलकर्णी, नंदकुमार कांबळे यांच्यासह इतर मान्यवर व पालकवर्ग उपस्थित होते. या भव्य प्रदर्शनासंदर्भात बोलताना प्रमुख पाहुणे चिन्मय सुकथनकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अशोक आर्ट गॅलरीमध्ये अशोक डोळसे सरांनी जो उपक्रम राबवला आहे, दरवर्षापासून दरवर्षी ते वेगवेगळ्या पेंटिंग्स, मुलांच्या पेंटिंगचं प्रदर्शन ठेवत आहेत. त्यापासून मुलांना जो होणारा फायदा आहे, तो मुख्य म्हणजे त्यांची क्रिएटिव्हिटीचं इम्प्रूव्हमेंट, कॉन्सन्ट्रेशन आणि काम करण्याची जिद्द ही खूप वाढते आहे. तर अशा प्रकारचे उपक्रम नगरमध्ये झाले पाहिजेत आणि त्याची सुरुवात करून दिलेली आहे. ही फार छान सुरुवात झाली आहे. लोकांचा प्रतिसाद आहे आणि लोकांच्या प्रतिसादात हे जाणवत आहे की त्यांनी खूप मेहनत घेतली आहे यामागे. तर त्यांना त्यांच्या पुढच्या अशोका आर्ट गॅलरीच्या आयुष्यात खूप म्हणजे फायदा हो आणि त्यांचं पुढची जी प्रोसेस आहे ती अशीच लांब चालत राहो एवढी इच्छा.
तर हे भव्य प्रदर्शन पाहून प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनीही यावेळी समाधान व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी सौ सीमा गांधी, शाळेची मुख्याध्यापिका आहे. माझा मुलगा कृष्णा गांधी येथे डोळसे सरांकडे दोन वर्षापासून पेंटिंग आणि ड्रॉइंग याकरता येत आहे. सुरुवातीला आम्ही त्याला फक्त चला बाबा तुला काहीतरी आलं पाहिजे म्हणून त्याला घातलं होतं, पण ज्या प्रकारे अशोक डोळसे सर आणि मॅम यांनी त्याच्या कलागुणांना वाव दिला, ही खरोखर एक आश्चर्याची बाबच आहे. आज चित्र प्रदर्शनी तिसरी हिचा इथे उपक्रम केला गेला. यामध्ये वेगवेगळ्या मुलांनी आपले अनेक अनेक वेगवेगळ्या कला सादर केला. मग त्यामध्ये वॉटर कलर आहे, पेन्सिल स्केच आहे, कलर पेन्सिल्स आहेत, मोझॅक आहे, मधुबनी या नावाचा एक नवीन आर्ट यावेळेस त्यांनी मांडला आहे. खरोखर मुलांना येथे येऊन त्यांच्या कलांना वाव मिळतोय आणि असंच त्यांना सरांचं मार्गदर्शन मिळावं, मॅमचं सहकार्य मिळावं, हेच मी सरांना इथं विनंती करते. आणि पुढच्या चित्रप्रदर्शनीलाही आमच्या सगळ्या चित्रकलाकारांचा, माझ्या मुलाचा त्याच्यामध्ये वाटा असावा, त्याचा सहभाग व्हावा, ही मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
तसेच कलाश्री आर्ट अकादमीमध्ये सध्या कलेचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनीही आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या.
मेरा नाम लाभेश कमलेश तलरेजा है. मैं यहाँ ड्राइंग सीखने आता हूँ और इस बार हमने कला प्रदर्शन रखा है. मुझे डोलसी सर ने और मैम अ, हमारी हर्षदा मैम ने बहुत मदद की है हमारे इसमें, हमारे कला प्रदर्शन में. और मम्मी भी मुझे बहुत सपोर्ट करती है इसमें. इसमें हमने गणेशा, मोज़ेक आर्ट, लैंडस्केप और मो-, अन्य चित्र किए हैं.
अशोका आर्ट गॅलरीच्या माध्यमातून सुरू असलेल्या कलाश्री अकादमीच्या भव्य चित्रकला प्रदर्शनासंदर्भात संचालिका हर्षदा डोळसे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, अशोका आर्ट गॅलरीत आपले स्वागत. अशोका आर्ट गॅलरीमध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याचपैकी हा एक उपक्रम बालचित्रकलांचे बालचित्रकारांचे कला प्रदर्शन. या कला प्रदर्शनाला मुलांनी तीन महिन्यापासून मेहनत घेत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग्स ते बनवतात आणि वेगवेगळे माध्यम वापरून ते बनवतात आणि आपण त्याच्यात वेगवेगळे विषय पण त्याच्यात घेतले आहे. पेंटिंग जरी वेगळे असले त्याच्यात वेगळे विषय घेऊन आणि वेगळे माध्यम वापरून आपण त्याच्यामध्ये नवीन नाविन्यता आणायचा प्रयत्न केला. आपण ह्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी जरूर ह्या कला कलाविष्काराचा आनंद घ्यावा. आणि ह्या प्रदर्शनाचं हे तिसरं वर्ष आहे. आणखी नवीन नवी मुलांना नवीन काही देता येईल त्या देण्याचा मी प्रयत्न करत असते आणि पुढे त्या असेच पुढे वाटचाल ठेवण्यासाठी मी नवीन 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 उपक्रम राबवणार आणि त्याच्यात नाविन्यता आण आणण्याचा प्रयत्न करणार. तरी आपण या कला प्रदर्शनास आणि मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून उप आवर्जून येणे ही माझी नम्र विनंती.
प्रोफेसर कॉलनी चौक परिसरातील कलाश्री अकादमी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं हे प्रदर्शन नागरिकांना पाहण्यासाठी खुलं राहणार आहे. तरी नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन कला क्षेत्रात तयार होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन अशोक डोळसे यांनी केलं आहे. प्रतिनिधी Mosin Qureshi, ATV news, Ahmednagar.